गवळी बस्ती शिवजन्मोत्सव मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सतरा फेब्रुवारी रोजी दमानी नगर येथे कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता दमानी नगर येथील हरिभक्त परायणकर आप्पाराव सावळकर उद्यानात सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायणकार शीतल साबळे पाटील यांचा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती नगरसेविका मृण्मयी गवळी यांनी शनिवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली. गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शिवजयंती नाचून नव्हे तर वाचून साजरी करण्याचे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून गेल्या चार वर्षांपासून व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घरोघरी पोहोचविण्याचा यामागे उद्देश आहे. व्याख्यानासोबतच वर्षभर सामाजिक, आरोग्यविषयक आणि शैक्षणिक उपक्रम सुद्धा राबविण्यात येतात. शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात येणाऱ्या व्याख्यानमालेचे हे चौथे वर्ष आहे. या कीर्तन सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव सांस्कृतिक मंडळाच्या वतीने करण्यात आले.
सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही शिवजन्मोत्सव साजरा करतो. गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव व सांस्कृतिक मंडळ हे दरवर्षी शिवजयंती साजरा करते. त्या शिवजयंतीमध्ये गेली तीन वर्ष झालं आम्ही एक ब्रीद डोळ्यासमोर ठेवून चाललेलो आहे, ते म्हणजे शिवजयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी करूयात. वाचून याचा अर्थ असा आहे की तो म्हणजे त्यांच्या विचारांना धरून, त्यांच्या विचारांचं पालन करून आणि शिवरायांचे विचार सगळ्यांच्यात आत्मसात कसे करायचं या पद्धतीने या ब्रीदवरती आमची ही शिवजयंती साजरी होत आहे. आणि या चौथ्या वर्षासाठी आम्ही यावर्षी कीर्तन आयोजित केलेलं आहे. त्या कीर्तनासाठी अंतरवाली सराटी येथील माननीय मनोज जरांगे दादा यांच्या चळवळीचं जे कीर्तन केलेलं होतं, चळवळीत मोठा एक एक खारीचा वाटा ज्यांचा असलेला कुमारी शीतलताई साबळे पाटील, हरिभक्त परायण कुमारी शीतलताई साबळे पाटील यांचं यावर्षी सतरा फेब्रुवारी सायंकाळी सात वाजता आम्ही कीर्तन आयोजित केलेलं आहे. ह व प अप्पाराव सावळकर उद्यान या ठिकाणी यांचं आम्ही कीर्तन आयोजित केलेलं आहे. तर यांच्या आमच्या मंडळाच्या वतीने मी सर्वच भाविकांना, म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाला, भाविकांना आणि शिवरायांच्या मावळ्यांना आवाहन करते की त्यांनी सं-, संध्याकाळी सात वाजता सतरा फेब्रुवारी रोजी अप्पाराव सावळकर उद्यानात उपस्थित राहून मोठ्या संख्येने या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा.
या पत्रकार परिषदेला मंडळाचे आधारस्तंभ महादेव गवळी, उत्सव अध्यक्ष सुनील कदम, औदुंबर जगताप, वामन वाघचौरे, हेमंत पिंगळे, श्याम गांगर्डे, बाळासाहेब घुले, चंद्रकांत पवार, शेखर कवठेकर, लहू गायकवाड, जगदीश भोसले, विष्णू जगताप, महेश चव्हाण, महेश मुदलियार आदी मान्यवर उपस्थित होते.